नमस्कार, जय हिंद मित्रांनो. पोलीस भरती मुंबई सिटीचं तुम्हाला ग्राउंडची डेट आलेली आहे. जोरदार तयारीला लागायचंय. तारीख आहे मित्रांनो वीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत जिल्हा पोलीस शिपाईचं ग्राउंड होणार आहे मुंबईचं मित्रांनो. आणि दुसरं एकतीस एक दोन हजार सव्वीस ते सोळा दोन दोन हजार सव्वीस म्हणजे वीस जानेवारी पासून मित्रांनो सोळा फेब्रुवारी पर्यंत तुमचं ग्राउंडची डेट आलेली आहे मित्रांनो मुंबई शहराचं. आता सविस्तर परिपत्रक शासनाचं काय आलेलं आहे, मुंबई घटकातील पोलीस शिपाई व बँड्समन शिपाई या घटकातील मैदानी चाचणी वीस एक दोन हजार पासून सुरू होत आहे. म्हणजे वीस जानेवारी पासून सुरू होत आहे मित्रांनो. कुठे होणार आहे कारण ते महत्वाचं आहे. पोलीस मुख्यालय कळंबोली नवी मुंबई शहर या ठिकाणी तुमचं पोलीस मुख्यालय कळंबोली नवी मुंबई या ठिकाणी तुमची मैदानी चाचणी होणार आहे मित्रांनो. म्हणून ही प्लेस आणि ही तारीख लक्षात असू द्या आणि त्या पद्धतीने तुम्ही तयारीला लागा मित्रांनो. आता दुसरं सीपी मुंबईचं पोलीस कॉन्स्टेबल आणि चालक जे बँड्समॅन पदाचं आणि चालक जिल्हा पोलीस शिपाई जिल्हा पोलीस शिपाईचं जे भरतीचं ग्राउंड होणार आहे ते काय टायमिंग असणार आहे आणि एका लॉटमध्ये किती विद्यार्थी मित्रांना तिथे समावेश करून घेतला जाणार आहे ते पाहणार आहोत स्टेप बाय स्टेप मित्रांनो. ठीक आहे, आता सॉरी सुरुवातीला मित्रांनो पाहूया पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी आपण पाहूया तर प्रत्येकी एक हजार विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला घेतलं जाणार आहे. वीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला टायमिंग असणार आहे मॉर्निंगला पाच एम ग्राउंडवर हजर असणे उपस्थित आहे. याच्या अगोदर सुद्धा टायमिंग तुम्हाला सांगितलेला होता, पाच वाजता ग्राउंड सुरू होत असतं, परंतु या वेळेतच तुम्हाला पाच वाजता तिथं अवेलेबल उपलब्ध राहायचं. इथे टायमाची गडबड करू नका, तर तुमची एंट्री बाद सुद्धा होऊ शकते जर पाचच्या ऐवजी तुम्ही आठ वाजता पोहोचलात तर. याच्या अगोदर आपण मागचं अपडेट दिलं होतं ग्राउंडचं, त्याच्यात सुद्धा वेळेचं महत्व सांगितलं होतं. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या राऊंडला पंधराशे विद्यार्थी मित्र घेणार आहेत एकवीस तारखेला, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला. तिसऱ्या नंबरला आहे दोन हजार कॅन्डिडेट घेतले जाणार आहेत तर बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या ग्राउंडला. त्याच्यानंतर चौथा आहे दोन हजार कॅन्डिडेट घेतले जाणार आहेत तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला. त्याच्यानंतर दोन हजार विद्यार्थी घेतले जाणार आहेत तर चोवीस तारखेला म्हणजे चोवीस जानेवारीला मित्रांनो. त्याच्यानंतर अडीच हजार विद्यार्थी घेतले जाणार आहेत सत्तावीस तारखेच्या ग्राउंडला. त्याच्यानंतर दोन हजार एकोणसत्तर विद्यार्थी घेतले जाणार आहेत अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या ग्राउंडला. ठीक आहे, ग्राउंडला म्हणजे ही वीस जानेवारी ते सोळा फेब्रुवारी मध्ये जे ग्राउंड आहेत मुंबई शहराचे त्याच्यामध्ये एक डेट नुसार किती विद्यार्थी घेतले जाणार आहेत तो तुम्हाला इथे डाटा सांगत आहे मित्रांनो.
सेकंड लास्ट आहे पंधराशे विद्यार्थी घेतले जाणार आहेत मित्रांनो एकोणतीस एक दोन हजार सव्वीस च्या ग्राउंडला आणि सोळाशे शहात्तर विद्यार्थी घेतले जाणार आहेत तर तीस एक दोन हजार सव्वीस ला, म्हणजे वीस जानेवारी ते तीस जानेवारी या अकरा दिवसाच्या कालखंडामध्ये मुंबई शहराचं जिल्हा पोलीस शिपाई आणि चालक बॅट्समॅन या पदासाठी ग्राउंड होणार आहे. याची दक्षता नोट डाऊन करून घ्या मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला याच्या टायमिंग मध्ये किंवा कॅन्डिडेट स्लॉट्स मध्ये किंवा पोस्ट वाईज जर असेल, म्हणजे पोस्ट वाईज आहे त्यानुसार काही तुम्हाला डाऊट असेल तर मला शंभर टक्के प्रश्न विचारा, त्याचं मी शंभर टक्के उत्तर, एकशे एक टक्के उत्तर देण्याचं मी जिम्मेदार राहील मित्रांनो. काळजी करायचं काही कारण नाही. त्याच्यानंतर ग्राउंडला जाताना सगळ्यात महत्वाचं कॉन्फिडन्स लूज बिलकुल करायचा नाही, कारण ग्राउंडला तेच असतं. रनिंग निघलं म्हणजे तुमचं एटी पर्सेंट ग्राउंड निघल्यासारखं असतं. बाकीचे जे तुमचे फिजिकल टेस्ट असणार आहेत त्या तुम्हाला सोयीस्कर जातात. सगळ्यात हार्ड आणि सगळ्यात एक रिस्की म्हणा किंवा एक मोठं कॉम्पिटिशन असणार ते असणार आहे मित्रांनो रनिंग मध्ये. त्याच्यामुळे रनिंगचा अजूनही तुमच्या हातामध्ये एक पंधरा दिवस आहेत, तोपर्यंत जेवढं होईल तुमचं सगळ्यात बेस्ट देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं रनिंग आउट ऑफ निघेल. आउट ऑफ जरी नाही निघलं तरी आउट ऑफच्या जवळपास पोहोचायला तुम्हाला नक्कीच मी मदत होईल. त्याच्यानंतर तुमचं चेस्ट असेल त्याच्या सुद्धा तयारीला लागा आणि तुमचं फिजिकल जे आहे ते एक फोर्टी प्लस नेण्याचा प्रयत्न करा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं फिजिकल फोर्टी प्लस आणि लेखीमध्ये नाईन्टी प्लस असेल तुमचं हे कॉम्बिनेशन झालं ना मित्रांनो, महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यात तुम्हाला वर्दी फिक्स आहे. दोन हजार सव्वीस मध्ये तुमची वर्दी तुमच्या अंगावर असणार आहे मित्रांनो. फक्त फोर्टी प्लस नाईन्टीचं हे टार्गेट ठेवा तुम्ही, जवळपास कमीत कमी ओपन वाल्यांसाठी, जे ओपन कॅटेगरी त्यांना तर हे टार्गेट ठेवायलाच पाहिजे. जे अदर कॅटेगरीमध्ये इथं थर्टी एट थर्टी नाईन, इथं एटी एट एटी नाईन म्हणजे प्लस मायनस टू मार्क इकडे तिकडे असेल तरी तिथे तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत. परंतु ओपन असो किंवा ओबीसी असो, कोणी असो, कॅटेगरी मधले असो, फोर्टी प्लस नाईन्टीचं हे समीकरण तुम्ही ठेवा मित्रांनो, जेणेकरून तुमचं मुंबई सिटी असो किंवा नागपूर असो किंवा महाराष्ट्रातले कुठलेही जिल्हे असो, गडचिरोली असो किंवा पुणे शहर असो, नाशिक, कुठलाही एक्स वाय झेड कुठलाही जिल्हा कुठलाही शहर असू द्या, पोलीस भरतीमध्ये तुम्हाला दोन हजार सव्वीस ला हे वर्दी तुमची फिक्स पटकायची आहे, म्हणजे पटकायची आहे, त्याच्यामध्ये नो डाऊट असणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपल्या चॅनलवर प्रत्येक जिल्ह्याचं जे ग्राउंड आहे, प्रत्येक भरती अपडेट आहे, सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करत आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करत झाला, कारण की सगळ्यांना ह्या गोष्टी माहीत झाल्या पाहिजेत आणि त्यांच्या ज्या अडचणी आहेत, त्यांचं टार्गेट आहे ते अचीव्ह करण्यास आपल्या चॅनलचा थोडाफार खारीचा वाटा असला पाहिजे मित्रांनो. अभ्यासासंदर्भात अजून काही इश्यू काय असेल, कुठलाही प्रश्न कमेंट करा, शंभर टक्के तुमचं उत्तर मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओ नवीन अपडेट सोबत, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम, मी बेस्ट ऑफ लक.